सोशल मीडियाच्या जगात फोटो, व्हिडिओ आणि डान्स करून तरुणाई अनेकदा प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत असते. पण बिहारमधील एका शिक्षिका तिच्या कौतुकास्पद कार्यामुळे सर्वांपर्यंत पोहोचत आहे. पुढे व्हिडिओ पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आयुष्यातील पहिली नोकरी आणि पहिला पगार हा सर्वांसाठी खास असतो. काही लोक त्यांच्या पहिल्या पगारापासून अशा काही गोष्टींची खरेदी करतात ज्या आठवणी म्हणून सोबत राहतात. अनेक जण आपल्या घरातल्यांना भेटवस्तू देऊन हा क्षण साजरा करत असतात. मात्र बिहारमधील एका शिक्षकेने गरीब विद्यार्थ्यांना दप्तर वाटप केलं. बिहार लोकसेवा आयोगात कार्यरत असलेल्या शिक्षिका स्नेहा शर्मा यांनी अनेकांसमोर एक आदर्श ठेवलाय. त्यांनी त्यांच्या पहिल्या पगारातून गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. बिहारमधील बेगुसराय येथील त्या शिक्षिकेने पहिल्या पगारातून झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलांना अभ्यासाचे साहित्य दिले. मुलांना दप्तर, पेन, पाण्याच्या बॉटल्स आदी वस्तूंचं वाटप करण्यात आले. स्नेहा यांच्या या कार्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. स्नेहा शर्मा यांनी BPSC परीक्षेत यश मिळवून शिक्षक होण्याचा मान पटकावला. त्या बेगुसराय येथील राधादेवी गर्ल्स मिडल स्कूलमध्ये कार्यरत आहेत. शिक्षिका झाल्यानंतर स्नेहा यांनी आपल्या आयुष्यातील पहिली कमाई इकडे तिकडे खर्च करण्याऐवजी शाळेतील मुलांना साहित्य वाटप करून 120 विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणले. या शाळेतील इतरही शिक्षक गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत म्हणून शालेय साहित्य देत असत. ही संस्था त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने आणि लोकांच्या सहकार्याने 2019 पासून चालवली जात आहे. या शाळेत झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.